अमृतमंथनावेळी अमृत व धन्वंतरी ही रत्नेसुद्धा बाहेर आली होती. तेव्हा भगवान विष्णूंनी अमृतासोबतच धन्वंतरी ही राक्षसापासून पळवून महादेवाच्या पिंडीत लपवली होती. तेच हे शिवलिंग आहे जिथे भगवान शंकराचा वास आहे, तो याच ठिकाणी जे की ज्योतिर्लिंग आहे.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी अनुजकृष्ण स्वागत करतो तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण आज आलेलो आहोत, जसे की तुम्ही थंबनेलवर बघितलेलंच आहे की आपण आज 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेलं म्हणजे परळी येथील परळी वैजनाथ मंदिर. तर आपण आज परळी येथे आलेलो आहोत. हे ठिकाण जे आहे ते बीड जिल्ह्यात असून बीडपासून 94 ते 95 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. आणि बीड जिल्ह्यातीलच एक महत्त्वाचं शहर म्हणजे की ज्याला सांस्कृतिक वारसा असा लाभलेला आहे म्हणजेच आंबेजोगाई. तर आंबेजोगाईपासून हे परळी ठिकाण जे आहे ते 25 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर आंबेजोगाईचं पण याआधी आपण ब्लॉग केलेला आहे. आद्यकवी मुकुंदराज स्वामी यांचे समाधीस्थळ आपण पूर्ण एक्सप्लोर केलेलं होतं. तर तो पण ब्लॉग आपल्या चॅनलवरती आहे, तर तो पण तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. परळी वैजनाथ येथील हे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग जे आहे ते 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असून 5व्या क्रमांकाचं ज्योतिर्लिंग आहे. तर 6व्या क्रमांकाचं ज्योतिर्लिंग जे आहे जे भीमाशंकर, जे की पुणे जिल्ह्यामध्ये आहे, तर ते पण याआधी आपण या आधीच्या ब्लॉगमध्ये आपण कव्हर केलेलं आहे. तर तो पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता, डिस्क्रिप्शनवर लिंक आहे. इथे येण्यासाठी तुम्ही बाय ट्रेन पण येऊ शकता आणि MSRTने पण म्हणजेच लाल परीने पण येऊ शकता. तर हे दक्षिण मध्य रेल्वे मार्गावरचं एक महत्त्वाचं जंक्शन आहे परळी वैजनाथ येथे. तर त्यामुळे इथे उत्तर भारतातून आणि दक्षिण भारतातून येण्यासाठी भरपूर ट्रेन्स उपलब्ध असतात, त्यामुळे इथे तुम्ही आरामात येऊ शकता. मी आता परळी रेल्वे स्टेशनच्या समोर आहे. इथून मंदिराकडे जाण्याचा रस्ता जो आहे तो 2 ते 2.5 किलोमीटर इतका आहे. ऑटोवाले 40 रुपये घेतात. तर आपण आता इथून मंदिराकडे डायरेक्ट जाणार, तर भेटूया मंदिरातच. तर त्याआधी जे चॅनलवरती नवीन असतील, ज्यांना चॅनलवरती नवीन व्हिजिट केली असेल त्यांना प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबा, त्यामुळे की तुम्हाला असेच नवीन नवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघायला भेटतील. तर भेटूया मंदिरात. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आता आपण मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. तर हे आहे वैद्यनाथ मंदिर, जे की 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असून 5वं ज्योतिर्लिंग आहे. तर आपण आता मंदिराच्या समोर पोहोचलेलो आहोत. तर आपण मध्ये दर्शन घेण्यासाठी जात आहोत. तर चला तर मग.
मंदिराची रचना ही चिरेबंदी असून भव्य स्वरूपाची आहे. मंदिराच्या परिसरात समोरच लांब दगडी पायऱ्या आणि मोठे प्रवेशद्वार हे लक्ष वेधून घेतात.
आपण आता दर्शन बारीला लागलेलो आहोत.
वैजनाथाचं हे मंदिर सुमारे 2000 वर्षे जुने आहे अशी मान्यता आहे. मंदिराचं बांधकाम पूर्ण करण्यासाठी 18 वर्षे लागली होती. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मंदिराचा गाभारा आणि सभामंडप हे एकाच पातळीवर आहे. त्यामुळे सभामंडपातूनच आपल्याला ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते. गाभाऱ्याच्या समोरच आपल्याला 3 मोठमोठे नंदी पाहायला भेटतात. या वैजनाथ ज्योतिर्लिंगाची अशी आख्यायिका आहे की राक्षसांनी केलेल्या अमृतमंथनातून 14 रत्ने बाहेर पडली होती. त्यातील धन्वंतरी व अमृत हे दोन होती. तेव्हा भगवान विष्णूंनी राक्षसापासून पळवून ही रत्ने अमृत व धन्वंतरी हे या शिवलिंगात लपवले. तेच हे शिवलिंग आहे जे की अमृतयुक्त आहे. त्यामुळे या ज्योतिर्लिंगाला वैद्यनाथ असेही म्हणतात, म्हणजेच आरोग्याची देवता, जे की वैजनाथ या नावाने ओळखले जाते. असे म्हणतात की हे ज्योतिर्लिंग आहे ते अमृतयुक्त आहे. त्यामुळे या शिवलिंगाला स्पर्श केल्यास आजार दूर होतात. म्हणून या शिवलिंगाला स्पर्श करून दर्शन घेण्याची पद्धत आहे, जे की इतरत्र कुठेही आपल्याला दिसत नाही.
अक्षं पंचविधं फलोपदीपं नक्त्वा फलं पानकं शाकानामृतं जलं प्रतिकरं कर्पूरकर्पूरं नमो ध्यानाश्रीरं पूजा समाधि स्थिति संचार पदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वाङ्गिरो कळशी देना 5 रुपया यद्यत् सर्वमनोहितं समाराधनं करजनं कृतं वा कायजं कर्मजं वा देवाला दोन घ्या, दोन घ्या, वा वा देवाला. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव वैद्यनाथ भगवान की जय. ताई आम्ही करून घ्या.
तर मित्रांनो, मध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर हे आहे पूर्ण मंदिर, तुम्ही बघू शकता पूर्ण मंदिराचा परिसर आहे हा.
वाचून बोली नाही बा कुणी नव कुणाचं एकलं याचं एकलं जायचं पुन्हा नाही याचं. दान धर्म हर हर महादेव.
हे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळातील असून श्रीकर्णाधीप हेमाद्री याने हे मंदिर बांधले होते. म्हणजेच सुमारे 2000 वर्षापूर्वीचे हे मंदिर आहे. नंतरच्या काळात म्हणजेच 18व्या शतकात राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं हे अत्यंत प्रिय म्हणजेच आवडतं ठिकाण तीर्थस्थळ होतं. मंदिर परिसरातच आपल्याला अनेक छोटी मोठी मंदिरं बघायला भेटतात. इथे आलेल्या भाविक भक्तांसाठी शुद्ध पाणी पिण्यासाठी जागोजाग व्यवस्था केलेली आहे. इथे कसलाही जातीभेद नाही. इथे वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक येत असतात. मंदिरातील मोकळा दिसणारा हा परिसर प्रत्येक एकादशीला, महाशिवरात्रीला आणि श्रावण महिन्यात गजबजलेला असतो.
या मंदिराचे निर्माण जे आहे ते यादवांच्या काळात झालेलं आहे, पण नंतरच्या काळात इंदोरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर, अहिल्यादेवी होळकर यांनी 18व्या शतकात या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि देवी अहिल्याबाई यांचं अत्यंत प्रिय तीर्थस्थळ म्हणून हे त्यांना अत्यंत प्रिय होतं. तुम्ही बघू शकता त्यांचा आता इथे पुतळा पण आहे. तर आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. तर इथे मंदिराच्या बाजूलाच एक वक्रेश्वर मंदिर आहे, त्याचं पण आपण इथे दर्शन घेऊया. मंदिराच्या बाजूलाच एक जवळच एक आदिशंकराचार्य यांचं मंदिर आहे, तर त्याचं पण आपण दर्शन घेऊया आता.
तर गर्दी नसल्या कारणामुळे आपले लवकर दर्शन झालेलं आहे. आणि या ठिकाणी महाशिवरात्री, एकादशी आणि श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवशी इथे भरपूर गर्दी असते. भारतातून वेगवेगळ्या भागातून इथे लांबून भक्त येत असतात. भक्तांना राहण्यासाठी किंवा इथे हॉटेल्स पण आहेत, मोठमोठे हॉटेल्स पण आहेत आणि ते भक्तांना राहण्यासाठी भक्त निवासाची पण सोय आहे. तुम्ही बघू शकता इकडे मागं.
मंदिराच्या बाहेरच लॉकरची सुविधा पण उपलब्ध आहे. तिथे आपण आपलं सामान पण ठेवू शकतो आणि आराम पण करू शकतो. शनिदेवाचं आणि धन्मना मातेचं दर्शन घेऊन मी निघालो परतीच्या प्रवासाला.
तर आपण निघालेलो होतो आता परतीच्या प्रवासाला. तर मंडळी तुम्हाला आजचा आपला व्लॉग कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून जरूर कळवा. आणि ज्यांना चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांना प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून अशीच तुम्हाला इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहायला भेटतील. तर भेटूया अशाच एका आणखी एका नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.